तर हाय फ्रेंड्स, मी कामावरून आ कामावरून आलतो आणि तसंच झोपून गेलो. तर आता विदित आणि अश्विनी गेली इकडं, ते मम्मीकडे गेली आहे. बघू, आत्ताच कॉल आला तिथं की येते बोले, रस्त्यातच आहे मी. आणि विदित नाही येणार, कारण की विदितची बहीण आणि ते सगळ्यांची family चालली कुठेतरी बाहेर जेवायला. मला म्हटले तुझ्यासाठी काहीतरी बनवून जाते. तर चपाती आहे, भाजी आहे. पण तिला बोललो मी नको काय बनवू, वाटले बाहेरनं पार्सल आणता येईल मला काहीतरी स्वतःपुरतं, काय आपलं काय ॲडजस्ट कसंही होतं. तो उठलो आत्ता. थंडी गारठा पण खूप आहे. थंडी आहे, थंडी खूप आहे, मरणाचा गारठा आहे. तर बघू, ती आली की चहा बनवायला होतो तिला. चहा बिस्किट खातो, जरा फ्रेश होतो, मग बघू. तर मित्रांनो, मी सकाळी अकरा वाजताच पोस्ट केला तो ब्लॉग. तर म्हटलं येईल त्याला व्ह्यूज येतील, पण काय म्हणजे मला पण अजून नाही, नऊ दहाच व्ह्यूज आलेत. जाऊ दे, आपण करू मेहनत करत राहू आपण अजून. एवढं काय लगेच आपण काय मोठं यूट्यूबर नाही की लगेच आपल्याला केजमध्ये व्ह्यूज भेटतील. तर आहे भाजी, तिने विचारलेलं मला भाजी आहे का, भाजी आहे. चपाती बघू किती आहेत. चपाती एकच आहे, एकच आहे. तर बघू काय करायचं. थंडी बघा, वातावरण बघा कसं झालं. चला ते रुपये ना आपण फ्रेश होऊन घेऊ जरा मस्तपैकी. तोंड हात धू, एकदम रेड होऊ. चहा प्यायची तर आता तलब झालेली आहे, पण काय करायचं, बनवता येतो बनवता येतो मला पण आहे ना, कधी कधी साखर कमी पडते किंवा काय होतं जास्त बाकी, त्यामुळे मी बनवतच नाही मोस्टली. तर माझ्याकडून कडूच होतो. मी चहा नाही बनवू, आपण तिथे वाटच बघत बसूया, जास्त आपलं डोकं लावायला काय अर्थ नाही. बघू. थंडी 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 वाजते.
सगळं नीट ठेवतो. ब्लँकेटची घडी घालून ठेवतो मी, नाही आता आल्या आल्या नेहमी सारखं परत बोंबलत बसेल. जाऊ दे, चला पटापट घालून ठेवू ब्लँकेटची घडी, आता आले आले किरकिरी चालू होईल. ओके.
नाही झाला वाटतं. पा पा पा. मी आल्यावर तसं तरा तरा उठलायस का नाही?
नाही आता घेत करत मला केस कापायला लागणार केस. चहा आणि चकली.
अं, म्हणते कन्फर्म नाहीये, दोन ते तीन दिवस लागेल म्हणते.
मला चकली आवडते,
हा, काय करते उद्या?
मस्त आहे.
चहा पिते. पप्पांकडेच गेला किती वेळ माझा, पप्पांकडेच गेला किती वेळ. हम्म.
तुम्ही तरी आणा खायला खायला बाहेर ना. तुम्ही नसेल आणा तर मला सांगा, आताच आणून दे मला.
तुझं
हवे
काय काय मम्मी पप्पाला नाही नेणार तर तुला कसं अरे दर्शन काय तरी जरा.
अरे मला नका नेऊ इथं, येत आणून दे मला फक्त, पैसे देतो तुला मी
हा तसं पण, कारण की नाही बरोबर वाटत. तू म्हणा की तो नाही यायचा विषय नाही, यायचा विषय नाहीये.
खायला. हे
मला वाटलं की तू पार्सल आणायला लागले का काय त्याला.
तुला म्हणतोय पार्सल आणून दे मला, तसं जाणार असेल तर.
तर त्यांचा प्लॅन कॅन्सल झाला होता जायचा हॉटेलचा. ते जाणार होते पण म्हटले विद्युतमुळे थांबता नाही येणार तिथं हॉटेलमध्ये, तो जेवण देणार नाही, कारण की तो बसत नाही जास्त वेळ एका ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे का आणखी लहान पोरं कसे असतात, ते इकडं जा तिकडं जा, त्यापेक्षा ते म्हटले घरात आणून निवांत खाऊ, वाटलेस पार्सल आणा काय असेल ते. मग आता ती गेली आहे तिच्या आईकडे, ती गेली तिच्या आईकडे. आता बघू, ते म्हटले तुला येताना आणलं तर आणलं काहीतरी खायला पार्सल, नाही तर तसंही घर पे हाय खायला, टेन्शन नाही आपल्याला काय खायचं. आणि रात्रीचं आता जास्त भूक लागत नाही, जाऊ दे. तुम्हाला वाटते मला दाढी कटिंग करावी, वाढलेत ना रे केस. चला तर मला लागली आता भूक, थोडंफार काहीतरी खाऊन घेतो मी. मला काही काय केलंच नाही वाटतं चपाती, काय अवघड बाबा या बाईचं. मला म्हटले केले चपाती पण काय, अरे असं असतं बघायचं. तर एका चपातीमध्ये कसं काय खाणार मी सांग बरं. जाऊ दे, काहीतरी मॅनेज करतो आता, तिला सांगतो. तर फ्रूट्स पण आहेत खायला, फ्रूट्स खाऊ शकतो. ये देखो क्या दिया है मेरे को, हे दिलं आमच्या सासूबाईने आम्हाला बर्फी. हे बघा लाडू. ओके म्हणजे चला तर फ्रेंड्स पटापट आपण खाऊन घेऊ, वेळ नको करायला. तर पटापट खाऊन घेऊ आपण. माय फेवरेट आहे. तर फायनली आपलं जेवण झालंय. बघा रात्र बघा रात्रीचे वाजलेत बारा. आता तिचा कॉल आला तरी ती बोलली.
बघ ते आले आत्ता. हां, तर फ्रेंड्स, माझा बॅग बॅड लक एवढं की हॉटेल बंद होतं, त्यामुळे मला मॅगी खायला लागते आता. चालते, जाऊ दे. मॅगी बनवली आत्ता, आत्ता मॅगी खातो आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतो मी. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.